नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा मार्च दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? संसदेमध्ये सुरक्षेच्या प्रमुखपदी म्हणजेच संसदेमध्ये सुरक्षा विभागाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी अनुराग अग्रवाल यांची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संसदेच्या सुरक्षा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक नावाचे एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? पहिलाच प्रश्न हा पुस्तक आणि लेखकासंदर्भात आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पी एस श्रीधरन पिल्ले यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक. याच्यावरती सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असेल बुक्स अँड ऑथरवरती म्हणजेच पुस्तक आणि लेखकांवरती सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकता. लगेच आपण काय करूया, मागील वेगवेगळ्या महिन्यांमध्ये जे काही नवनवीन पुस्तके या ठिकाणी प्रकाशित झाले त्यांचे जे काही लेखक आहेत ते कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की न्यूक्लिअरायझेशन ऑफ एशिया म्हणजेच आशियाचे अण्विकीकरण याचे लेखक आहेत फ्रेंच लेखक आहेत Rene Naba. The last heroes या पुस्तकाचे लेखक आहेत पी साईनाथ. लता सुरगाथा इंग्रजी या ठिकाणी माध्यमातलं जे काही पुस्तक आहे त्याचे लेखक आहेत इरा पांडे आणि हिंदीमधील Lata a life in music याचे लेखक आहेत यतींद्र मिश्रा. आंबेडकर एक जीवन या पुस्तकाचे लेखक आहेत शशी थरूर. अ कन्फ्युज्ड माइंड स्टोरीचे आहेत Sahil Seth. The philosophy of modern सॉन्गचे लेखक आहेत Bob Dylan. Rajini's Mantras life lesson from India's most loved superstar या पुस्तकाचे लेखक आहेत पी सी बालसुब्रमण्यम. छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकाचे लेखक आहेत श्रीमंत कोकाटे आणि the human connect या पुस्तकाचे लेखक आहेत मनोज गुरसहानी. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो. मूडीज ही जी काही एजन्सी आहे या एजन्सीने भारताचा दोन हजार चोवीस मधील जो काही या ठिकाणी जी डी पी वाढीचा अंदाज आहे तो सहा पूर्णांक एक टक्क्यावरून किती टक्के या ठिकाणी केलेला आहे, म्हणजेच इन्क्रीज केलेला आहे किंवा डिक्रीज केलेला आहे असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर इन्क्रीज केलेला आहे, किती केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी सहा पूर्णांक आठ टक्के. अगोदर किती सांगण्यात आला होता? सहा पूर्णांक एक टक्का. तो वाढवून आता किती करण्यात आला आहे? सहा पूर्णांक आठ टक्के. खूप चांगली गोष्ट आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या.
कॅलेंडर वर्ष दोन हजार तेवीसच्या चौथ्या तिमाहीमध्ये भारताचा वास्तविक जी डी पी आठ पूर्णांक चार टक्के वर्ष दर वर्ष वाढला असून परिणामी पूर्ण वर्ष दोन हजार तेवीस साठी सात पूर्णांक सात टक्के वाढ एवढी या ठिकाणी झालेली आहे. मला फक्त कमेंट करून सांगा मग जी डी पी याचा फुल फॉर्म काय असतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. maharashtra भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस ने कोणाला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे किंवा हा जो काही पुरस्कार आहे तो कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर प्रदीप महाजन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्यांना maharashtra भूषण दोन हजार चोवीसच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. यांना पुनर्जन्म औषध क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल घेऊन प्रतिष्ठित maharashtra भूषण दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या. हा पुरस्कार जगभरातील रुग्णांना नवीन आशा आणि नाविन्यपूर्ण उपचार ऑफर करून पुनरुत्पादन औषधांच्या प्रगतीमध्ये त्यांच्या अग्रगण्य प्रयत्नांचा आणि महत्त्वपूर्ण प्रभावाचा दाखला आहे. तर पर्याय क्रमांक बी डॉक्टर प्रदीप महाजन हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या प्रदान करण्यात आलेल्या पुरस्काराबद्दल. तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. जसं की जागतिक जल पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस भेटला आहे नोएडाला, के पी पी नांबियार पुरस्कार दोन हजार चोवीस एस सोमनाथ यांना, तेहतीसावा जी डी बिर्ला पुरस्कार अदिती सेन डे यांना, ब्रिटनच्या राजाकडून मानद नाईटहूड पदवी या ठिकाणी बहाल करण्यात आली सुनील भारती मित्तल यांना, maharashtra शासनाचा महागौरव दोन हजार चोवीस पुरस्कार निखिल वाघ यांना, उत्कृष्ट व्यवसाय वुमन ऑफ the year दोन हजार तेवीस डॉक्टर बीना मोदी यांना, पंडित भीमसेन जोशी पुरस्कार दोन हजार चोवीस शशिकांत उर्फ नाना मुळे यांना या ठिकाणी देण्यात आला, नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार चोवीस National Institute of Mental Health and न्यूरोसायन्सेसला या ठिकाणी देण्यात आला, लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्यारेलाल शर्मा यांना आणि maharashtra भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस डॉक्टर प्रदीप महाजन यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, स्टेनलेस स्टील क्षेत्रामधील भारताचा पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कोठे उभारण्यात आलेला आहे? India's first green hydrogen plant in Haryana. तर या ठिकाणी योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक ए हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या क्षेत्रातील? तर स्टेनलेस स्टील या क्षेत्रातील भारताचा पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कोठे? पर्याय क्रमांक ए हरियाणामध्ये. हरियाणाबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली या राज्याची एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला. मुख्यमंत्री आहेत मनोहरलाल खट्टर, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि राजधानी आहे चंदीगड. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत कौशल्या, अनागपूर आणि ओट्टू बॅरेज. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, प्रो कबड्डी लीगचा जो काही दहावं संस्करण झालेला आहे, दहावा हंगाम झालेला आहे, तो कोणत्या संघाने या ठिकाणी जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पुणेरी पलटनने या ठिकाणी जिंकलेला आहे. मला फक्त कमेंट करून सांगा मग, जो पहिलं संस्करण झालं होतं प्रो कबड्डी लीगचं ते केव्हा झालं, कोणत्या वर्षी झालं आणि त्या ठिकाणी प्रथम विजेता या ठिकाणी कोण ठरलेला आहे. तोपर्यंत आपण काय करूया, हे जे काही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चॅम्पियनशिप ऑलरेडी झालेली आहे त्याच्याबद्दल काही महत्त्वाची गोष्टीवरती आपण एकदा नजर टाकूया. ठीक आहे, पहा या ठिकाणी मी तुम्हाला उत्तर सांगितलं आहे. पहिलं संस्करण या ठिकाणी कोणी जिंकलं आहे? जयपूर पिंक पॅन्थर्सने जिंकलेलं आहे. कोणाला हरवून? तर यू मुंबाला हरवून. आणि या ठिकाणी कुठे झालं होतं फायनल मॅच? तर मुंबई या ठिकाणी. लेटेस्ट जी काय आहे ती दहाव्या क्रमांकाची आहे, पुणेरी पलटनने जिंकलं आहे हरियाणा स्टीलर्सला हरवून. याच्या अगोदरची नववी जिंकली होती जयपूर पिंक पॅन्थर्सने पुणेरी पलटनला हरवून. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. करंट चॅम्पियनशिप आपण पाहिलं, पुणेरी पलटन पहिलं टायटल आहे त्यांचं. आतापर्यंत सगळ्यात जास्त या ठिकाणी कोण चॅम्पियनशिप ठरलं आहे? पटना पायरेट्सने जिंकलं आहे. टोटल तीन या ठिकाणी टायटल जिंकले आहेत. आतापर्यंत सगळ्या झालेल्या ज्या काही एडिशन आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त रेड पॉईंट्स कोणी या ठिकाणी कॅप्चर केले आहेत? तर सोळाशे नव्याण्णव प्रदीप नरवाल या खेळाडूने. आणि मोस्ट टॅकल पॉईंट कोणी या ठिकाणी कॅप्चर केले तर फजर या खेळाडूने चारशे शहाऐंशी पॉईंट कॅप्चर केलेले आहेत. करंट जे काही चॅम्पियनशिप आहे यावर्षी जी काही दहावी आवृत्ती आहे त्याच्यामध्ये सर्वात मौल्यवान खेळाडू पुरस्कार मिळाला आहे अस्लम मुस्तफा यांना, जे की पुणेरी पलटनचे आहेत. रायडर ऑन the season हा पुरस्कार मिळाला आहे आशू मलिक यांना, जे की दबंग दिल्ली या टीमचे खेळाडू आहेत. आणि young player of the season Yogesh या खेळाडूला भेटला आहे, जो सुद्धा दबंग दिल्ली या टीमचा या ठिकाणी खेळाडू आहे. प्रश्न कशा संदर्भात होता? क्रीडा स्पर्धेबद्दल होता. तर लगेच आपण नवनवीन झालेल्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की युनायटेड कप दोन हजार चोवीस जर्मनीने पटकावलेला आहे. स्पॅनिश फुटबॉल सुपर कप दोन हजार तेवीस चोवीस रिअल माद्रिदने पटकावलेला आहे. F I H hockey five S महिला विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस नेदरलँडने जिंकली आहे. खेलो इंडिया युथ गेम दोन हजार चोवीस maharashtra ने या ठिकाणी अव्वल स्थान पटकावलेलं आहे. I C C under nineteen पुरुष क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस ऑस्ट्रेलियाने जिंकलेला आहे. बॅडमिंटन एशिया टीम चॅम्पियनशिप भारताने जिंकलेला आहे. चौथे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार तेवीस चंदीगड विद्यापीठाने पटकावलेला आहे. पहिले यू ई एफ ए महिला राष्ट्र लीगचे विजेतेपद स्पेनने जिंकलेलं आहे आणि प्रो कबड्डी लीगचं दहावं संस्करण पुणेरी पलटनने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, नुकतेच ग्लोबल अचिव्हमेंट बेस्ट टीचर अवॉर्डने कोणाला गौरवण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी संजीव शर्मा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अदिती योजना, अदिती नावाची स्कीम खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संरक्षण क्षेत्र म्हणजेच डिफेन्स सेक्टर सोबत या ठिकाणी काय आहे संबंधित आहे. संरक्षण क्षेत्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. संरक्षण अभिनवतेला चालना देण्यासाठी अदिती योजना लॉन्च करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संरक्षण तंत्रज्ञानातील संशोधन, विकास आणि नाविन्यपूर्ण प्रयत्नांसाठी स्टार्टअप पंचवीस कोटी रुपयापर्यंत अनुदान सहाय्य मिळवण्यास पात्र या ठिकाणी ठरणार आहेत.
या योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस चोवीस ते पंचवीस सव्वीस या कालावधीसाठी सातशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. एक मार्च पासून श्रीलंकेमध्ये आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाची कोणती आवृत्ती सुरू झालेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाचव्या क्रमांकाची आवृत्ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. एक मार्च पासून श्रीलंकेमध्ये आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाची पाचवी आवृत्ती सुरू झालेली आहे. ठीक आहे, श्रीलंकेबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या. राष्ट्रपती आहेत रानिल विक्रमसिंघे, पंतप्रधान आहेत दिनेश गुणवर्धने, राजधानी आहे श्री जयवर्धनेपुरे कोट्टा आणि दुसरी राजधानी आहे कोलंबो आणि चलन वापरलं जातं श्रीलंकन रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. राष्ट्रीय सुरक्षा दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चार मार्चला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी राष्ट्रीय सुरक्षा दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, safety leadership for E S G excellence, म्हणजेच ई एस जीचा फुल फॉर्म आहे एन्व्हायरमेंटल सोशल अँड गव्हर्नन्स, मराठीमध्ये म्हणता येईल पर्यावरण, सामाजिक आणि शासन. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, मार्च महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. काळजीपूर्वक आहे का, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्च जागतिक वन्यजीव दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस. त्यानंतर नऊ मार्च जागतिक किडनी दिवस. दहा मार्च सी I S F स्थापना दिवस. मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजेच यावर्षी तेरा मार्चला आहे नो स्मोकिंग दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि जागतिक झोपेचा दिवस. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग टीबी दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? होय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. भारत म्यानमार सीमेवरती केंद्राच्या कुंपण आणि एफ एम आर रद्द करण्याच्या विरोधामध्ये अलीकडेच कोणी ठराव पास केलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. पर्याय क्रमांक ए नागालँड आणि पर्याय क्रमांक बी मिझोरम या दोन राज्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे तर केंद्राच्या कुंपण आणि एफ एम आर रद्द करण्याच्या विरोधामध्ये अलीकडेच या ठिकाणी ठराव पास केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. कोणत्या राज्यामध्ये हेड शिल्ड सी स्लगची नवीन प्रजाती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावावरून शोधण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी ओडिसा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्यामध्ये हेड शिल्ड सी स्लगची नवीन प्रजाती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावावरून शोधण्यात आलेली आहे. जाता जाता आपण ओडिसाबद्दल सुद्धा एकदा रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा.
कोणता विषाणू अलीकडेच अंटार्क्टिकाच्या मुख्य भूभागावर प्रथमच आढळलेला आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बर्ड फ्लू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न, ही जी काही मेहनत आम्ही सुरू केली आहे मराठी भाषेमध्ये, ही कशी वाटते नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलामध्ये समुद्र लक्ष्मण दोन हजार चोवीस हा सागरी सराव आयोजित करण्यात आलेला होता? श्रीलंका, म्यानमार, मलेशिया की मालदीव? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.